झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. हे झाली जीवावर पुरती उदार धावती तुझी लेकर. सांभाळ तयाला आई सारी तुझ्यावरीच मदार. आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई. हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. हा हे संकट भारी तुझी तारी भक्तांना माते, उभी राही तू सदा पाठीशी अभय सर्वदा दे. शेवटची ही वाट चालण्या, शेवटची ही वाट चालण्या शक्ती आम्हाला दे, शक्ती आम्हाला दे. आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई, आई उदय गंबाबाई. हा.
आज आमलं आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पुरस्कृत अधिकरण धमाल दांड्यामध्ये आज airoliमध्ये आपल्या रश्मी वहिनी साहेब आले होते आणि आज त्यांनी आमच्या देवीचे दर्शन घेतलेलं आहे आणि खरोखर खूप मला मनापासून आनंद होतो आहे, कारण गेल्या तीन वर्षापासून स्वतः सातत्याने ते आपला नवरात्री मंडळ आहे त्याला भेट देत आहेत. आपले सर्व जे महिला आघाडी आहे, आमचे महिला कार्यकर्ते आहेत, सर्वांशी भेटतात ते आणि सर्वांना खूप अभिमानाची गोष्ट आहे की कारण आपण आज सर्वकडे बघतो की त्यांना आम्ही वहिनी म्हणून हाक मारतो. आज मातोश्रीची सावली आहेत ते आणि सर्वांची मायमाऊली आहे. आज त्यांनी येऊन देवी माची दर्शन घेतली, आरती घेतली आणि सर्व महिलांना नवरात्रीची शुभेच्छा दिलेल्या आहेत. सर्वांसाठी म्हणजे दांड्या आणि गरबाचे आयोजन केलं जातो. आणि जर तुम्ही पाहिलं की रात्री दहा वाजता नवरात्री संपतोय, पण पूर्ण हे जे मैदान आहे ते पॅक असतो. अगदी म्हणजे सर्वसामान्य नागरिकांपासून, गरबाप्रेमीपासून, देवी भक्तांपासून श्रीमंत लोकांपर्यंत इकडे ओपन आहे ग्राउंड सर्वांसाठी आणि कुठल्याही प्रकारचे पासेस न घेता इकडे आम्ही नवरात्री उत्सव साजरा करतो.